पोस्टर ग्राउंड येथे उत्साहात पार पडलेल्या स्वर्गीय महेश डी. पटेल स्मृती प्रीत्यर्थ मान्सून marathon स्पर्धेत नऊ वर्षांच्या वयात धावपटू वरेण्यम प्रीती प्रमोद ठाकरे यांनी इतिहास रचला. dhamangaon रेल्वे येथील तिसरीत शिकणाऱ्या या लहानग्या खेळाडूने तब्बल दहा किलोमीटर अंतर अखंड धावत पूर्ण करून सर्वांच्या कौतुकाचा वर्षाव मिळवला. ही स्पर्धा विविध वयोगटातील शेकडो धावपटूंमध्ये आयोजित करण्यात आली होती. मात्र, सर्वात लहान वयात एवढे मोठे अंतर गाठणाऱ्या वरेण्यमने सर्वांना आश्चर्यचकित केले. उपस्थित प्रेक्षक आणि स्पर्धकांनी त्याचे टाळ्यांच्या गजरात स्वागत करत अभिनंदनाचा वर्षाव केला. आयोजक समितीच्या वतीनेही वरेण्यमला विशेष प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. स्थानिक क्रीडाप्रेमींनी आणि शाळेतील शिक्षकांनीही या कामगिरीचे कौतुक करत त्याच्यातील भविष्यातील राष्ट्रीय पातळीवरील खेळाडू होण्याची क्षमता अधोरेखित केली. या स्पर्धेचे उद्दिष्ट तरुण मनामध्ये क्रीडा संस्कार, आरोग्याची जागरूकता आणि शारीरिक तंदुरुस्ती वाढविणे हे होते. वरेण्यमसारख्या लहान खेळाडूंनी दाखवलेल्या जिद्दीमुळे ग्रामीण भागातील इतर मुलांनाही क्रीडा क्षेत्रात प्रोत्साहन मिळण्यास मदत होईल, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला.